नमस्कार, मी उन्मेष खंडाळे. माय महानगर लाईव्हच्या या कुरुक्षेत्र या निवडणूक विषयक कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे.
त्यांना म्हणलं
राज्यामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती अशा दोन प्रमुख आघाड्या या राजकारणामध्ये आहेत, या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आहेत आणि तिसरीकडे वंचित बहुजन आघाडी आता स्वतंत्रपणे लढणार लढणार आहे. त्यांनी त्यांच्या दोन उमेदवार याद्या देखील जाहीर केलेल्या आहेत. आधी वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडी सोबतच लढणार अशी चर्चा होती, त्यांच्या जागा वाटपाची चर्चा सुरू होती. मात्र या सगळ्या चर्चा थांबल्या आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी स्वतंत्रपणे लढण्याचा विचार केला आणि त्यानंतर त्यांनी त्यांचे स्वतःचे उमेदवार दिले. त्यासोबतच त्यांनी काँग्रेसला काही जागांवरती पाठिंबा देखील दाखव देण्याचा सांगितलेलं आहे. मात्र आता वंचित बहुजन आघाडीवरती भाजपची बी टीम असल्याचा आरोप होतोय.
बोलायचं बोलायचं
यामध्ये काही महाविकास आघाडीतील नेते देखील आहेत. तर त्याचमुळे नेमकं वंचित बहुजन आघाडीची भूमिका या संदर्भात काय आहे, ते का स्वतंत्रपणे लढतायत आणि महाविकास आघाडीमध्ये त्यांचा समावेश का झाला नाही, या संबंधी आपण चर्चा करणार आहोत. आणि या चर्चेसाठी आपल्या सोबत आहेत राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश प्रवक्ते विकास लवांडे आणि दुसरीकडून वंचित बहुजन आघाडीची भूमिका मांडणार आहेत वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश प्रवक्ते फारुख अहमद साहेब.
नमस्कार.
या या दोघांचं या चर्चेमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
विकासजी, तुम्ही एक व्हिडिओ केलेला आहे आणि त्यामध्ये तुम्ही वंचित बहुजन आघाडीसह मायावती आणि रामदास आठवले या सगळ्यांना भारतीय जनता पक्षाची बी टीम असल्याचं म्हटलेलं आहे. मात्र काही दिवसांपूर्वीच म्हणजे गेल्या काही महिन्यांपर्यंत पासून आतापर्यंत ते तुमच्यासोबत चर्चा करत होते, त्यांना महाविकास आघाडीत यायचं होतं, त्यासाठी प्रकाश आंबेडकरांनी मल्लिकार्जुन खरगेंना दोन पत्र देखील लिहिले, मात्र ते महाविकास आघाडीत सहभागी होऊ शकले नाही आणि त्यानंतर ते जेव्हा स्वतंत्र लढतायत तेव्हा त्यांना तुम्ही भाजपची बी टीम म्हटलेलं, ते नेमकं काय कारण आहे, आधी तुमच्याकडून समजून घेऊया.
नाही, याचं कारण असं आहे, अं, मुळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो विचार आहे तो संसदीय लोकशाही किंवा भारतीय राज्यघटनेला जे त्यांना आपण शिल्पकार म्हणतो आणि त्या विचाराचा टकराव कोणाशी आहे आतापर्यंत इतक्या वर्ष, तर तो मनुवादी विचाराशी किंवा हिंदुत्ववादी विचाराशी आहे. आपल्याला आठवत असेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू धर्माचा त्याग करून नागपूरमध्ये दीक्षाभूमीवर बौद्ध धर्माचा त्या ठिकाणी स्वीकार केला.
हम्म स्वीकार केला होता.
लाखो अनुयायी त्या ठिकाणी होते आणि त्याच नागपुरामध्ये आर एस एसचं केंद्र आहे रेशीम बागेमध्ये. मग हा जो विचार आहे तेव्हापासूनचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी किंवा शिवशाहू फुले आंबेडकरांनी विचारधारा जी म्हणतोय आपण, ते कोणाशी संघर्ष आहे इतक्या वर्ष, तर तो मनुवाद्यांशी किंवा हिंदुत्ववाद्यांशीच तो संघर्ष आतापर्यंत राहिलेला आहे. मग तो सांस्कृतिक संघर्ष असेल, राजकीय संघर्ष असेल, सामाजिक संघर्ष असेल, या सगळ्या संघर्षामध्ये मायावती असतील, ज्यांचा कांशीराम यांनी पक्ष स्थापन केला होता बहुजन समाज पार्टी, त्या कांशीराम साहेबांचे विचार आता कुठे आहेत नेमके मायावतींच्या आचरणामध्ये, असा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडतो. किंवा रामदास आठवले त्यांचा विचार केला तर रामदास आठवले आज गेली दहा वर्ष झाले नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये सत्तेचा लाभ घेत आहेत, एक लाभार्थी बनून त्या ठिकाणी राहिलेले आहेत. त्यांनी असं एखादा धोरणात्मक निर्णय घेतला का की ज्याच्यामुळे सामाजिक न्याय विभागाचं खातं सांभाळताना एस सी एस टीतल्या लोकांना कुठेतरी त्याचा लाभ मिळाला किंवा त्यांच्या जीवनमानामध्ये कुठेतरी फरक पडला, एक सकारात्मक बदल घडला, असं एखादं धोरण राबवलं का, एखादी योजना राबवली का? तर नाही, असंच त्याचं उत्तर येतं. दुसरं, प्रकाश आंबेडकर साहेब सातत्याने केंद्र सरकारच्या धोरणावर बोलत असतात, ईव्हीएम बद्दल बोलत असतात, मनुवादावर बोलत असतात, आर एस एसच्या टीका टिप्पणी जाहीरपणाने अनेकदा करत असतात. मग दोन हजार चौदाच्या आधी त्यांची भारिप बहुजन महासंघ पार्टी होती, चौदाला त्यांनी वंचित बहुजन आघाडी, अनेक वेगवेगळ्या संघटना, एम I am सुद्धा त्यावेळेस त्यांच्यासोबत होती. या सगळ्या संघटना पक्ष एकत्र करून त्यांनी केलं. काय त्यांच्या पदरात पडलं दोन हजार चौदाच्या इलेक्शनमध्ये? तर काहीच नाही. त्यानंतर त्यांना जे वंचित बहुजन आघाडीमध्ये अनेक लोक आले होते ते सगळे सोडून गेले. मी आता सगळ्यांची नावं घेत नाही, परंतु ते सगळे सोडून गेले आणि
नाही, ठीक आहे, तुमचा तुमचा मुद्दा सांगा लवकर.
मग त्याच्यामुळे दोन हजार एकोणीसला त्यांनी पुन्हा हाच प्रयोग केला, आघाडी बरोबर येण्याचं चर्चा केली केली आणि स्वतंत्र उमेदवार उभे केले.
लवांडे, तुम्ही जर अभ्यास करा, दोन हजार चौदा मध्ये भारिप
आज सुद्धा त्यांनी उमेदवार उभे केले, आज
नाही नाही
होती.
सुद्धा त्यांनी उमेदवार उभे
लवांडे
फारुखजी
केले. तर
लवांडे
फारुखजी तुम्हाला वेळ
महाविकास आघाडीतल्या
बडबड,
दिली, त्यांचं
सगळ्या पक्षांच्या आधी त्यांनी त्यांची यादी जाहीर केली.
फालतू बडबड करू नका. फालतू बडबड ऐकून घेण्यासाठी नाही इथं.
जणू काय हे सगळे उमेदवार आता लगेच निवडूनच येणार आहेत, येण्याच्याच रेसमध्ये आहेत, अशा पद्धतीने त्या थाटामध्ये यादी जाहीर करतात.
दोन हजार चौदा मध्ये भारिप होती, वंचित नव्हती. दोन हजार एकोणीस बोलताय ना तुम्ही, क्लिअर करा ना ते.
हे कुठेतरी भारतीय जनता पार्टीला फायदा करून देणार आहे.
नाही नाही फारुखजी, त्यांचं म्हणणं पूर्ण ऐकून घेऊया आपण, त्यानंतर तुमच्याकडे येतोच मी.
माहिती नाहीये काही.
विकासजी,
उन्मेषजी, खोटारडेपणाची हद्द राहते. दोन हजार चौदा मध्ये भारिप होती, दोन हजार एकोणीस लाच भारिपचा वंचितचा प्रयोग झालेला आहे. त्यांना माहिती नाही तर मग त्यांनी प्रवक्ता पद घेऊन कशाला समोर आले?
नाही नाही फारुख फारुखजी फारुखजी
मग अभ्यास करून बोला ना.
फारुख अहमद साहेब, आपण त्यांचं पूर्ण म्हणणं एकदा ऐकून घेऊया. वर्षाचं सालाचं काही फरक असेल तर तो समजून घेऊया, परंतु त्यांचं म्हणणं काय नेमकं दोन हजार एक निवडणुकांच्या आधी त्यांनी तुमच्यावर हा आरोप केलाय, त्या संबंधी त्यांचं काय म्हणणं आहे ते एकदा समजून घेऊया, मग पुढे जाऊ आपण.
दुरुस्त करावं लागेल ना, दुरुस्त करावं लागेल.
फारुख भाई, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, दोन हजार एकोणीस ला वंचितचा प्रयोग झाला, पण दोन हजार चौदा ला काय भूमिका होती प्रकाश आंबेडकर साहेबांची, हा माझा प्रश्न आहे. वंचितच्या प्रयोगामध्ये दोन हजार एकोणीस ला जर का आघाडी केली असती एकोणीस मध्ये तर आज दोन तीन खासदार वंचित आघाडीचे राहिले असते, पंधरा वीस आमदार राहिले असते.
एम I am ला सोबत घेतला होता का चौदा मध्ये?
आज तुमच्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांना विधानसभेत संधी मिळाली असती, अनेक लोकसभेमध्ये काही लोकांना खासदार होता आलं असतं. आज दोन हजार चोवीस ला सुद्धा तीच परिस्थिती आहे. आज सहा जागा जर महाविकास आघाडी देत असताना प्रकाश आंबेडकर साहेबांनी नाहीचा सूर लावायचा, प्रत्येक सभेमध्ये नकारात्मक बोलायचं, परिषदेमध्ये नकारात्मक सूर लावायचा, तिरकस बोलायचं, हे कशासाठी करतायत? आज सहा जागा मिळालं तर ते तीन चार जागा तर निवडून येतील. पुढच्या सहा महिन्यांनी होणाऱ्या विधानसभेमध्ये त्यांचे कसे नाही केले तर पंधरा त्या ठिकाणी निवडून येऊ शकतात. परंतु एक संघ असलं तर तुकडे तुकडे करून काय फायदा होतोय? त्यामुळे रामदास आठवलेंनी तो सूर लावायचा, जोगेंद्र कवडांनी वेगळा लावायचा, मायावतींनी वेगळा लावायचा, आणि मग जातीयंताची चळवळ किंवा शिवशाहू फुले आंबेडकरांचा पुरोगामी विचार असेल, या सगळ्या लढाईमध्ये आपण राजकीय भूमिका घ्यायची वेळ येते तेव्हा ज्या सेक्युलर विचारधारेची मतं आहेत किंवा सर्व धर्म समभावी विचाराची लोक आहेत, लोकशाही विचाराची मतं आहेत, पुरोगामी विचाराची विभागणी करून आपण काय साध्य करतो? खरं तर दोन हजार चोवीस ची निवडणूक ही आता ऐतिहासिक निवडणूक आहे. ही आता तुमच्या आमच्या वैयक्तिक प्रतिष्ठेची निवडणूक नाहीये. ही निवडणूक भारताच्या राज्यघटनेच्या प्रतिष्ठेची आहे. संसदीय लोकशाही टिकणार की नाही यासाठी निवडणूक आहे. निवडून कोण येतो यापेक्षा भाजप हारणार की नाही हा खरा मुद्दा आताच्या निवडणूक. आपण आपल्या मतात मतविभागणी करतोय, हा खरा प्रश्न माझ्यासमोर आहे.
धन्यवाद विकासजी, तुमचं तुम्ही सांगितलं की तुमच्या धर्मनिरपेक्ष मतांची विभागणी ही वंचित बहुजन आघाडीमुळे होते किंवा बसपामुळे होते किंवा रामदास आठवले यांच्या रिपाईमुळे होते असं तुमचं मत आहे.
बोला.
या सगळ्यांनी एकत्र येऊन लढलं पाहिजे आणि धर्मनिरपेक्ष मता एकत्र ठेवली पाहिजे आणि या मनुवादाविरोधात लढलं पाहिजे किंवा भाजप विरोधात एकत्र लढण्याची तुमची मागणी आहे. मात्र वंचित बहुजन आघाडी आता स्वतंत्र लढते, तो एक वेगळा पक्ष आहे. तर तुमच्यावरती हा आरोप वारंवार होतो फारुख साहेब की तुम्ही भाजपला मदत होईल अशाच पद्धतीने का काम करता. मागची विधानसभा असेल किंवा लोकसभा असेल यावेळेसही तुम्ही वेगळे लढलात आणि त्यामुळे धर्मनिरपेक्ष मतांची विभागणी झाली आणि भारतीय जनता पक्ष असेल किंवा तत्कालीन shivsena असेल यांना फायदा झाला होता असा आरोप होतो आणि आताही तुम्ही त्याच पद्धतीनं त्याच वाटेवर निघालाय. काय म्हणणं आहे तुमचं?
उन्मेषजी लवांडेंना इतका वेळ तुम्ही दिला तर तेवढाच वेळ मला त्यांना उत्तर देण्यासाठी लागणार आहे. पहिला मुद्दा आहे हा पहिला मुद्दा आहे की त्यांनी उत्तर प्रदेश बद्दल जे बोललं, मायावती बद्दल जे बोललं, त्याच्याबद्दल मी उत्तर प्रदेशचा प्रवक्ता नसल्यामुळे मी ते नाही बोलणार काही.
नक्कीच नक्कीच,
हेडफोन वापरा लवांडेजी, कारण जे चित्र येते ते भयानक येते, त्यामुळे हेडफोन वापरला तर चांगलं होईल.
नाही, मी प्रवासात आहे, हेडफोन नाही लावू शकत आहे.
पहिला मुद्दा बरं बरं तर
मी प्रवासात आहे फारुख भाई.
ठीक आहे ठीक आहे, आवाज येतोय.
बरोबर काय हरकत नाही. तर पहिला मुद्दा माझा आहे की मी उत्तर प्रदेशच्या परिस्थितीबद्दल बोलणार नाही, परंतु लवांडेजींनी ज्यांचे नावं घेतलेले आहेत, मायावतीच्या राजकारणावरती टीका करतायत, कवाडेच्या राजकारणावरती टीका करतायत, आंबेडकर साहेबांच्या राजकारणावरती टीका करतायत. याच्यातून लवांडे ज्यांचं प्रतिनिधी करत आहात, ज्यांचं प्रतिनिधित्व हे करत आहेत, हे वर्चस्ववादी मानसिकतेतून बाहेर आलेले नाही, यांच्यामधलाच मनुवाद आधी संपलेला नाही.
आपलं आपलं महानगर माय मराठी.
यांना schedule caste, schedule tribe, minority आणि बहुजनांनी स्वतंत्र अस्तित्व राजकारणात निर्माण करावा हे विचार त्यांना पटणारा नाही, त्यांच्या वर्चस्ववादी मानसिकतेला पटणारा नाही. दुसरा मुद्दा, दोन हजार चौदा मध्ये ज्या आता लवांडे म्हणतायत की आर एस एसच्या मनुवादी धोरणांना रोखणं हे काळाची प्रचंड गरज आहे, तर मला प्रश्न विचारायचा आहे, दोन हजार चौदा ला विधानसभेचा निकाल पूर्ण होतो न होतो बिनशर्त भाजपला पाठिंबा देण्याचं काम शरद पवार यांनी केलं होतं. दोन हजार चौदाच्या विधानसभेच्या निकाल पूर्ण होईपर्यंत समोर प्रेस घेऊन की विना अट, विदाऊट एनी पार्टनरशिप आम्ही भाजपला maharashtra मध्ये सपोर्ट देत आहोत, ही भूमिका शरद पवारांनी दोन हजार चौदा ला घेतली. तेव्हा मनुवादी भाजपा यांना दिसले नाही का? मग त्याच्यातून भाजपला सपोर्ट झाला नाही का? जी shivsena भाजपच्या सोबत राहून भाजपच्या वर्चस्वादाला भांडत होती, त्या शिवसेनेचं निगोसिएशन व्हॅल्यू संपून टाकलं. त्या शिवसेनेला पंगू करून त्यांनी जे दोन हजार एकोणीस ला shivsena बाहेर पडली ती दोन हजार चौदा ला पडली असती, परंतु यांनी भाजपला समर्थन दिल्यामुळं राष्ट्रवादीचं भाजपला मेजॉरिटीसाठी शिवसेनेची गरज राहिली नव्हती, म्हणून त्यांनी शिवसेनेला बायपास करण्याचं काम, फडणवीसांची पहिल्यांदा सरकार बनवण्याचं काम यांनी केलं होतं. आज हे म्हणतायत की वंचित बहुजन आघाडी लढण्यामुळे भाजपला मदत होत आहे. अरे तुमच्या घरामधले लोक सत्तेचे सेक्युलरिझमच्या नावानं वंचितांचे, मुसलमानांचे, सेक्युलर ओबीसीचे, गरीब मराठ्यांचे मतदान घेऊन सत्तेमध्ये आलेले अजित पवार डायरेक्ट bjp मध्ये जाऊन मदत करतात. एकदा तरी तुमच्या तोंडावर अजित पवाराविरोधात काय शब्द येत नाही? तो अजित पवारला विरोध केलेला लवांडेचा एक तरी व्हिडिओ काढला का? एकदा तरी लाईव्ह येऊन लवांडेनी अजित पवारवर टीका केली का? म्हणजे आम्ही तिकडेही राहिलो, आम्ही राहिलो तर आम्हाला ते मनुवाद चालतो, तेव्हा तो मनीवाद मनीवाद बनतो आणि मनीवादी मानसिकता त्यांना चालते. आणि एक अंतिम मला लवांडे यांना सांगायचं आहे की आतापर्यंत सेक्युलर मतांची विभागणी होऊ नये म्हणूनच तुम्ही रामदास आठवलेला सोबत घेऊन संपवण्याचं काम केलं, कवाडे गुरुजीला सोबत घेऊन संपवण्याचं काम केलं, न्यायमूर्तीचं रिपब्लिकनचे सगळे गट संपवण्याचं पाप congress राष्ट्रवादीवाल्यांनी सोबत घेऊन केलेलं आहे. बाळासाहेबांचं म्हणणं आहे की आमचा आत्मसन्मान कायम ठेवून तुम्ही आम्हाला सोबत घ्या आणि आम्हाला त्यांच्यासारखा फटफटत येणार नाही, त्यामुळं तुमच्या सोबत आम्ही इतकी संधी तुम्हाला दिलेली आहे. आणि शेवटी रडत राहता, आम्ही हरायलो, आम्ही हरायलो. ज्या congress ला दोन हजार चौदा मध्ये चोवीस जागा लढवून दोन आणि दोन हजार एकोणीस ला बावीस लढवून एकच जागे पलीकडे निवडून येता आलं नाही. त्या congress ला आम्ही खुल्या मनानं सांगितलं, पूर्ण maharashtra त मविआ तुम्हाला जेवढ्या जागा देते त्यापैकी सात जागा कोणत्या हव्यात सांगा, आम्ही त्या सात जागेवर तुम्हाला बिनशर्त सपोर्ट देऊन निवडून आणून मतदान देण्यासाठी तयार आहोत. एवढी व्यापकता, एवढं उदार मत आणि एवढी व्यापक दृष्टिकोन फक्त बाळासाहेब आंबेडकर ठेवू शकतात. यामुळे मला यांना सांगायचंय की आता लवांडे बोलले सहा जागाचा मविआनं प्रस्ताव दिला. लवांडे चॅलेंज करतोय तुम्हाला, कोणत्या सहा जागेचं तुम्ही आम्हाला दिलेल्या त्या जागा सांगा, कुणाला बोललं ते सांगा, सहा जागेचं पत्र किंवा सहा लोकसभेची यादी आता नाही, तुम्हाला चोवीस तास देतो. उद्या पुन्हा उन्मेषच्या माध्यमातून आपण माय माय महानगर डॉट कॉम वर याच वेळेला डिबेट घेऊन चोवीस तासामध्ये तुम्ही मला पत्र दाखवा, ईमेल दाखवा, मेसेज दाखवा, फोन कॉल दाखवा किंवा लोकसभेच्या कोणत्या सहा जागा देऊ केल्या त्या लोकसभेचे नाव सांगा. खोटारडेपणा टीव्हीवर येऊन मीडियावर येऊन करणं बंद करा. आता वंचित बहुजन समाज, मायनॉरिटी समाज तुमच्या खोटारडेपणाला बळी जाणार नाही.
झालं का तुम तुमचं झालं का?
दाखवा ना सहा जागा
तुमचं झालं असेल तर सांगा,
ठीक आहे, ठीक आहे.
कोणत्या आहेत, सांगा ना चौदाला तुम्ही सपोर्ट केलं की नाही.
फारुख फारुख साहेब फारुख साहेब तुमचा तुमचा प्रश्न
बोला उन्मेषजी, बोला.
तुमचं झालं असेल तर सांगा.
कळालेला आहे.
हा,
लवांडेजी, तुम्ही सहा जागा दिल्याचा दावा केला, तो त्यांनी फेटाळलाय. महाविकास आघाडीच्या चर्चेमध्ये भारतीय वंचित बहुजन आघाडी जी आहे त्यांना सहा जागा कोणत्या दिल्या असा सवाल त्यांनी केलेला आहे. या चर्चा फक्त एकाच चर्चेमध्ये प्रकाश आंबेडकरांना सामील करून घेतलेलं होतं, वंचित बहुजनला सामील केलं होतं. त्यानंतरच्या पुढच्या चर्चांमध्ये जागा वाटपामध्ये वंचित बहुजन आघाडीला सन्मानजनक स्थान देण्यात आलेलं नाही असा त्यांचा आरोप आहे. त्या सहा जागा कोणत्या होत्या तुम्ही सांगू शकाल का?
मुळामध्ये चार जागाचं फायनल झालेलं होतं, दोन जागा आणखी आपण देऊ, ऍडजस्ट करू, चर्चेला या. हे चर्चेला येत नाहीयेत. आदरणीय पवार साहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, congress चे नेते असतील, अनेकदा वारंवार आंबेडकर साहेबांना कॉल केलेले आहेत, त्यांना जाहीर निमंत्रण जाहीरपणे सुद्धा सांगितलेलं आहे, परंतु त्यांना दोन पावलं पुढे टाकायचीच नाहीये. तुम्हाला आठवत असेल शिवाजी पार्कची सभा तुम्ही आठवून बघा, त्या सभेला मी होतो, त्या व्यासपीठावर मी होतो स्वतः. तिथे पाच मिनिटं पहिल्या दिग्गजांना संधी दिली नाही बोलायची, मात्र प्रकाश आंबेडकर साहेबांना त्या ठिकाणी बोलण्याची संधी पाच मिनिटाची दिल्यानंतर ते अजूनही पाच मिनिटाची तक्रार करतायत. मुळामध्ये जी पाच मिनिटं ते भाषण त्या ठिकाणी करत होते, काय त्या ठिकाणी त्यांनी भाषण केलं तर तिथे ते तिरकस बोलत होते, जमलं तर आपण एक साथ जाएंगे नहीं तो अलग अलग जाएंगे. अशी कशी भाषा वापरू शकतात ते एवढ्या मोठ्या एवढी मोठी सभा, इंटरनॅशनल लेवलची त्या ठिकाणी चर्चा सगळी होत असताना आज ते एकदाही सकारात्मक बोललेले नाहीत.
सहा जागेचं बोला, कोणत्या सहा जागा आहेत?
आता मला यांना फारुख भाईंना मुद्दा विचारला, तुम्ही कधी आमदार होणार आहात? इथं फक्त उमेदवार उभे करायचे आणि आपण पराभूत व्हायचं, याला काय कुठली मर्दुमकी म्हणतात, याच्यात कुठला पुरुषार्थ आहे? आपण उमेदवार उभे करणं म्हणजे जिंकलो असं होत नाही. आपल्याला दोन हजार एकोणीसच्या प्रयोगात काय साध्य झालं याचं जरा मला उत्तर मिळू शकतं का तुमच्याकडनं, की तुम्ही दोन हजार एकोणीसला नेमकं काय साध्य केलं, किती आमदार तुमचे आले, किती लोकसभेला खासदार तुमचे निवडून आले, तर कुणीच नाही. आता सुद्धा तुम्ही परत तेच करणार असेल तर फारुख भाई तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांचं कंपोस्ट खत त्या ठिकाणी होते.
आणि ज्या ठिकाणी आता उमेदवार उभे करताय तुम्ही त्या ठिकाणी कोणाला तुम्ही धक्का देताय, कोणाची मतं विभागणी करताय? त्या ठिकाणी तुम्हाला एक लक्षात यायला पाहिजे की तुला ना मला आणि घाल कुत्र्याला अशी जी खेडेगावात म्हण आहे तीच म्हण या ठिकाणी साध्य होताना दिसते. कारण याच्यातनं तुमची आता जी यादी तुम्ही दोन याद्या जाहीर केलेल्या आहेत त्यातलं कोण निवडून येणार आहे हो सांगा बरं? निवडून येण्याच्या रेसमध्ये कोण उमेदवार आहेत? तर कुणीच नाही, कुठलाही सर्वे नाही. तर तुम्ही व्यावहारिक दृष्ट्या किंवा लॉजिकली काहीतरी बोलायला पाहिजे. आणि मी जो मुद्दा मांडतोय तो मायावती किंवा रामदास आठवले व्यापक स्वरूपाने बोलतोय, केवळ वंचित आघाडीपुरता मर्यादित हा विषय नाहीये. जे जे आंबेडकरी चळवळीतले आहेत, आज उदाहरणार्थ रिपब्लिकन नावाने जवळपास पन्नास एक पक्ष आहेत.
याच्यामध्ये नॉन आंबेडकरवादी नाहीत ना, मग
त्यामुळे आंबेडकरी चळवळीतल्या लोकांना हे आव्हान वाटत नाही का?
दुसरे पक्ष कोणते आहेत? नाही नाही ओबी तुम्ही तुम्ही सांगा, ओपन ओपन समाजाचे अनेक पक्ष आहेत, तेही उभे करतात, तेही मतं खातात, त्यांचं नाव घ्या ना, त्यांचं नाव घ्या ना, त्यांचं नाव का घेत नाही?
संविधानाचं ओपन समाजाचं सोडावं, आंबेडकरी हे बघा, आंबेडकरी चळवळ आंबेड हे हे त्याचं उत्तर नाहीये, हे त्याचं उत्तर नाहीये.
तुमची वर्चस्वादी मानसिकता त्यांना बायपास करते, हे स्वीकारा तुम्ही.
प्रकाश आंबेडकर साहेब जेव्हा दुसऱ्यांना तुच्छ लेखतात, प्रकाश आंबेडकर साहेब जेव्हा दुसऱ्यांना तुच्छ लेखतात, कमी लेखतात, हेटाळणी करून बोलतात, याला ब्राह्मण्यवाद म्हणतात.
नाही नाही तुम्हाला उत्तर देतो मी.
हे लक्षात ठेवा फारुखभाई. ब्राह्मण्यवादाची व्याख्या म्हणजे जातीचा ब्राह्मण नव्हे. जो दुसऱ्याला तुच्छ लेखतो, कमी लेखतो, हेटाळणी करतो, कमी लेखतो, त्याला ब्राह्मण्यवाद म्हणतात. पण प्रकाश आंबेडकर साहेब सातत्याने दुसऱ्याला हेटाळणी करण्यासारखं, आपलं उपरोधिक काहीतरी टीकात्मक बोलायचं, तिरकस बोलायचं, कमी लेखायचं, आणि जणू काय बाबासाहेब आंबेडकरांचे आम्हीच मालक आहोत या थाटात का बोलता तुम्ही दरवेळेस? बाबासाहेब आंबेडकर हे देशाचे होते, ते भारतरत्न आहेत आणि राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. या राज्यघटना आज टिकवायचा प्रश्न सगळ्या आंबेडकरी चळवळीला वाटत नाही का?
तुम्हाला बाबासाहेबांचं नाव घेण्याचा नैतिक अधिकार काहीच राहिलेला नाहीये.
आज इंडिया आघाडी इंडिया आघाडीमध्ये इंडिया आघाडीमध्ये जेवढे पक्ष आलेत,
हा, तुम्ही भाजपला डायरेक्ट मदत करता, समर्थन करता, डायरेक्ट भाजपला तुम्ही समर्थन करणारे, तुम्ही बाबासाहेबांचं नाव घेता.
इंडिया आघाडीमध्ये इंडिया आघाडीमध्ये देशातले इथून तिथून सर्व पक्ष एक आलेले असताना, इंडिया आघाडीमध्ये इथून तिथून सर्व छोटे मोठे पक्ष एकत्र आलेले असताना वंचित आघाडीला किंवा आंबेडकरी चळवळीतल्याला नेमकी काय अडचण आहे?
उन्मेषजी, तुम्ही एकतर्फी भाषण, आम्ही बोलताना आम्हाला थांबवता तुम्ही, मुद्दा आला मुद्दा आला म्हणून.
अहमद फारुख अहमद साहेब, फारुख अहमद साहेब, फारुख फारुख अहमद साहेब,
नाही नाही तुम्ही मला सांगा, आम्ही आम्ही बोलताना आम्हाला थांबता, तुमचा मुद्दा आला तुमचा मुद्दा आला म्हणून. तर आता हे काय यांचं भाषण ऐकायला तुम्ही
नाही, इंडिया आघाडी जे इंडिया आघाडीतले एवढे
फारुख फारुख अहमद
टीव्हीवर बोलवलं मला आम्हाला.
नेते सगळे एकत्र येत आहेत, त्याचं तुम्हाला काहीच गांभीर्य नाही का?
साहेब, एक एक फारुख अहमद साहेब, माझा एक प्रश्न असा आहे, फारुख अहमद साहेब, माझा एक प्रश्न असा आहे, वंचित बहुजन आघाडीने दोन हजार एकोणीस मध्ये निवडणूक स्वतंत्रपणे लढली, मात्र ते अनेक ठिकाणी दोन क्रमांकावर राहिले आणि congress राष्ट्रवादीचे उमेदवार पडल्याची चर्चा होत राहिली आणि तसंच पद्धतीचं विश्लेषणही सगळीकडे येत राहिलं. मात्र त्यांचा जो सवाल आहे की किती वर्ष आपण दोन क्रमांकावर आम्ही आहोत याचंच विश्लेषण करत राहणार आहोत, असा त्यांचा सवाल. तुम्ही निवडून येण्याचं गणित कधी मांडणार आहात?
उन्मेषजी, तुमचा प्रश्न खूप चांगला आहे आणि जेव्हा तुम्ही हे मान्य करता की अनेक ठिकाणी आम्ही दोन नंबरवर राहिलो, तर कधी लक्षात घ्या, दोन नंबरवर राहणारे हे कोणाला जिंकवण्यासाठी नाही, स्वतः जिंकण्यासाठी आलेले राहतात. तीन नंबरवर जे गेलेले आहेत त्यांनी दोन नंबरवाल्यांना हरवलेलं आहे, हे गोष्ट पण आपण समजून घेतली पाहिजे. त्यामुळे आम्ही दोन नंबरवर नाही, एक नंबरवर राहिलो असतो, परंतु congress आणि राष्ट्रवादी एक जे खेळ खेळते बी टीमचा, बी टीम बी टीम म्हणून आरोप करून त्यांनी सर्व धर्मनिरपेक्ष मतदारांची दिशाभूल करतात, मुस्लिमांची दिशाभूल करतात, ओबीसीची दिशाभूल करतात.
सर्वे काय, सर्वे घ्या आणि लोक काय म्हणतात ऐका.
त्यामुळे त्यांच्या दिशाभूल पूर्ण बोलू द्या मला, आता बोलू द्या मला,
तुम्ही
लवांडेजी त्यांचं पूर्ण होऊ
तुम्ही
सर्वे घ्या आणि लोक काय म्हणतात
द्या, लवांडेजी
तुम्ही
ऐका.
त्यांचं पूर्ण होऊ द्या.
बोलू द्या मला, आता आता बोलू द्या मला. तुम्ही एकतर्फी बोलायला इथं वर्चस्वाद दाखवू नका तुमचा, तुमची दादागिरी करायला हे राष्ट्रवादी काँग्रेसचा ऑफिस नाही आहे, हा हे मीडियाचा मंच आहे, इथं आडवा आडवी करू नका तुम्ही.
येस, बोला बोला बोला. अहमद अहमद साहेब, तुम्ही तुमचा मुद्दा पूर्ण करा. अहमद साहेब, तुम्ही तुमचा मुद्दा पूर्ण करा.
तिरकस आला तर आम्ही आडवं करू.
आपल्याकडे शेवटचे पाच मिनिट राहिलेले आहेत, लवकर पूर्ण करा.
उन्मेषजी, माझा मुद्दा मला पूर्ण करू द्या की आम्ही अनेक ठिकाणी दोन नंबरवर आहोत. एकोणीसला आम्ही पंचेचाळीस लाख मतदान घेऊन हे सिद्ध केलेलं आहे की आम्ही निवडून आलो असतो. यांनी दिशाभूल केल्यामुळे जरी आम्ही पडलो तरी या पाच वर्षामध्ये एनआरसी पासून तर भोंग्याच्या राजकारणापर्यंत आणि सगळ्या दंगलीच्या, औरंगजेबच्या नावानं होणाऱ्या दंगलीच्या राजकारणापर्यंत राष्ट्रवादीनं काँग्रेसनं कुठं भूमिका घेतली नाही. वंचित रस्त्यावर उतरून दंगली थांबवण्याचं काम आम्ही केलेलं आहे. त्यामुळे यंदा या पाच वर्षामध्ये यांच्या घरातले लोक फुटून भाजप सोबत सत्ता मांडतात हे लोकांना कळून चुकल्यामुळे बीजेपीला हरवायचं असेल तर तेवढा मतदानाचा बेस फक्त वंचितकडे आहे, म्हणून सेक्युलर मताची विभागणी होऊ नये यासाठी आम्ही यंदा ताकदीनं आम्ही तुम्हाला निवडून आणून दाखवतच. परंतु लवांडे साहेब तुम्हाला सांगतो की गद्दार खोक्याचा आरोप लागलेल्या आमदार आणि खासदारपेक्षा बाळासाहेब आंबेडकरांचा कार्यकर्ता म्हणून जगणं हे दहा आमदार किंवा दहा मंत्री पदापेक्षा मोठा अभिमान आहे. हे स्वाभिमानवाल्यांना कळतंय. स्वाभिमान गहाण ठेवणाऱ्यांना आंबेडकरवादी कार्यकर्ता आणि बाळासाहेबांचा कार्यकर्ता असणं काय असते हे तुम्हाला कळणार नाही. आम्हाला माहित आहे, तुमच्या हसण्यावरून दिसतंय की स्वाभिमान जर राहिला असता तर तुम्ही समजू शकले असते. आमदार आणि मंत्री होण्यासाठी चळवळ नाही चालवालो आम्ही, सन्मानानं जगण्याचा अधिकार हे हवाय. सोममेजी, मी शॉर्ट मध्ये सांगतो, एका न्यूज चॅनलवर सगळ्या पत्रकारांनी बाळासाहेबांना सांगितलं की बाळासाहेब तुम्हाला काय हवं ते सांगा. बाळासाहेब म्हणले मला मान सन्मान हवाय. बाळासाहेब मान सन्मानाची लढाई लढतात. बाळासाहेबांना रामदास आठवले कवाडे होऊ द्यायचं नाहीये, म्हणून त्यांनी आज आंबेडकरी राजकारणाला उच्च टोकावर आणलेलं आहे की आमच्याशिवाय कोणी राजकारण करू शकत नाही आणि यंदा आम्ही आम्ही जिंकू शकतो हे सिद्ध करणार आहोत. मी सांगतो यांना एक तरी मुस्लिम उमेदवार यांनी कधी दिला का? धुळ्या मालेगावमध्ये I P S अधिकारी असलेल्या अब्दुल रहमानला आम्ही उमेदवारी दिली, अबुल हसनला मुंबईतून दिली, महाराष्ट्रातून तीन ते चार मायनॉरिटीचे एक गठ्ठा वोट बँक यांनी आतापर्यंत घेतली, परंतु एक तरी मुस्लिम उमेदवार महाराष्ट्रामधून लोकसभेला ते देतात का? का देत नाही?
फारुख साहेब, फारुख साहेब तुमचं
बाळासाहेब म्हणले होते तीन मुस्लिम आणि पंधरा ओबीसी द्या, मान्य का करत नाही त्यांनी?
झालं का तुमचं?
यांना म्हणलं मला एकच मिनिट बोलायचं आहे उन्मेषजी.
तुम्ही
एक एक शेवटचा
बाळासाहेब म्हणले
भरकटत तुम्ही भरकटतात
एक मिनिट राहिलाय,
होते की निवडून
भरकटतायत.
शेवटचा
आल्यानंतर निवडून आल्यानंतर बीजेपी मध्ये जाणार नाही, लिहून द्या.
मुद्द्यावर या, मुद्द्यावर या, मुद्द्यावर या, मुद्द्यावर या.
का लिहून दिलं नाही त्यांनी?
शेवटचा एक मिनिट राहिलाय.
मुद्द्यावरच बोलतोय.
लवांडेजी तुम्ही पूर्ण करा.
लवांडेजी तुम्ही पूर्ण करा, शेवटचा एक मिनिट राहिलाय.
नाही, मुद्दा असा आहे, मी त्यांना जे काही विषय मांडले त्यांच्या लक्षात आलेले दिसत नाही, ते मुद्दा भरकटवलाय त्यांनी. ऍक्च्युली खरं तर एक लक्षात घ्या की इथे इथे आत्मसन्मान किंवा आपल्या अहंकाराची लढाई नाहीये.
तुम्ही सोयीनं ऐकणार आहात.
आपला अहंकार, आपला आत्मसन्मान हा व्यक्तिगत पातळी आहे. निवडणुकीचं राजकारण, संसदीय राजकारण, संसदीय राजकारण तुम्हाला आता तुम्ही मध्ये कशाला बोलता आता?
अहंकार तुम्हाला आहे, आत्मसन्मान आम्हाला आहे, अहंकार तुम्हाला आहे. मध्ये नाही, चुकीचं बोललं तर अडवणार तुम्हाला.
नाही नाही, आता तुम्हाला मध्ये बोलायला परवानगी आहे का?
हा, चुकीचं ऐकून घेणार नाही. चुकीचा अहंकार शब्द कसा वापरता तुम्ही?
आणि आम्ही ऐकून घ्यायचं, आम्ही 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 ऐकून घ्यायचं, मग तुमचं ऐकून घ्यायचं आम्ही.
आत्मसन्मान आणि अहंकारामध्ये, अहंकार आणि आत्मसन्मान मध्ये फरक करतो का?
दुसरी लिंक
हाच तुमचा अहंकार तुम्हाला नडतोय,
अहंकार आणि आत्मसन्मान मध्ये फरक करतो का तुम्हाला?
हा तुमचा अहंकार तुम्हाला निवडून येऊन देत नाही.
वंचित बहुजन आघाडीचे फारुख अहमद म्हणतात की ही सन्मानाची लढाई आहे, स्वाभिमानाची लढाई आहे आणि त्यासाठी आम्ही मैदानात आहोत. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते लवांडे यांनी म्हटले की हा वैयक्तिक जो वाद सुरू आहे, वैयक्तिक जो पातळीवर जो प्रकाश आंबेडकरांनी नेलंय की आम्हाला सन्मानानं वागवलं जात नाही, तर ह्या ही ही ती वेळ नाहीये की प्रत्येकानं आपले वैयक्तिक स्वार्थ बाजूला ठेवून एक मोठा व्यापक दृष्टिकोन समोर ठेवावा आणि या लढाईमध्ये येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या या निवडणुकीमध्ये सामोरं जाण्याची गरज आहे असं राष्ट्रवादी काँग्रेसचं म्हणणं आहे. तर आता हे दोन्ही पक्ष सध्या तरी वेगळे आहेत, मात्र ते पुढे लवकर एकत्र येतील अशी आशा राष्ट्रवादी काँग्रेसकडूनही व्यक्त केली जाते. मात्र प्रकाश आंबेडकर आता यानंतर काय भूमिका घेतात की ते त्यांचे स्वतंत्र उमेदवार कायम ठेवतात हे पाहावं लागेल. कुरुक्षेत्राची ही चर्चा अशी सुरू राहणार आहे. या संबंधीच्या अधिक बातम्या तुम्ही माय महानगर डॉट कॉम वरती पाहू शकता, वाचू शकता. त्यासोबतच या संबंधीचे अधिक व्हिडिओ तुम्ही माय महानगर लाईव्ह या आमच्या यूट्यूब चॅनलवरती पहा आणि तिथे त्याला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. धन्यवाद.